नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व शिवप्रेरणा फाउंडेशनतर्फे सार्वजनिक व घरगुती गणेशोत्सव स्पर्धा व भव्य किल्ला बांधणी व रांगोळी स्पर्धा 2025 याचे बक्षीस वितरण समारंभ. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व शिवप्रेरणा फाउंडेशनतर्फे सार्वजनिक व घरगुती गणेशोत्सव स्पर्धा व भव्य किल्ला बांधणी व रांगोळी स्पर्धा 2025 याचे बक्षीस वितरण समारंभ करण्यात आले. सदर कार्यक्रम हा शिवसेना वसई तालुका समन्वयक, कार्याध्यक्ष सचिव योगेश पाटील व वसई उपशहर प्रमुख प्रशांत कदम यांनी आयोजित केलेले असून सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऋतिक शिंदे यांनी केले. शिवसेना फाउंडेशनतर्फे आयोजित करण्यात आले. सदर कार्यक्रमात उपस्थित सर्व स्पर्धकांचे अगदी उत्साहाने त्यांना पारितोषिक देऊन वसईतील सुप्रसिद्ध चित्रकार सुभाष गोंधळे सर, शिवसेनेच्या महिला आघाडी पालघर जिल्हा संघटिका किरणताई चेंदवणकर मॅडम, शिवसेना वसई तालुका प्रमुख प्रथमेश राऊत, वसई विधानसभा संघटक शशिभूषण शर्मा, वसई शहर प्रमुख भूपेश राऊत, वसई शहर महिला संघटिका संगीताताई भोईर, जिल्हा कार्यकारिणी सदस्य दिलीप सुर्वे साहेब, विभाग प्रमुख ओमकार भोपळगडे व शिवप्रेरणा फाउंडेशनचे सदस्य अनिल गुप्ता, कमलेश कांदू, अजय म्हात्रे, मधुकर जाधव असे सर्व प्रमुख या कार्यक्रमात उपस्थित होते.
मंचावरील सर्व शिवसेनेचे जुने जाणते आणि कार्यशील असे कार्यकर्ते आणि स्पर्धक बंधू भगिनी, फाउंडेशनतर्फे विविध स्पर्धांचं आयोजन करणे, मला हे सांगायचं की यांनी आता सांगितलं की शिवसेना 80% सामाजिक कार्य आणि 20% राजकारण करतं. तर माझं तुम्हाला असं म्हणणं आहे आता की तुम्ही 50-50 करा. म्हणजे काय ना, आताचा जमाना असा आलेला आहे की तुम्ही कार्य करता, सामाजिक कार्य कल्पना आहे, पण बाकी लोक जे आहेत ते इलेक्शन्स वगैरे आले की ताबडतोब बाहेर येतात, आम्ही हे केलं ते केलं, जाहीरनामे छापतात आणि मतं घेऊन जातात. तर तसं झालं नाही पाहिजे. कसं आहे ना की आता तुम्ही, मी गेली जवळजवळ 10-15 वर्ष सातत्याने बघतोय की तुम्ही सर्व कामाचं आयोजन करता, बरं कुठच्याही मदतीशिवाय आपापल्या पद्धतीने आपापल्या परीने हे सगळं आयोजन करणं, सगळ्या लोकांना बांधून ठेवणं, सगळ्या कार्यकर्त्यांना बांधून ठेवणं आणि मोठे कार्यक्रम राबवणं हे दिसतं तसं सोपं नाही आहे बरं का मित्रांनो. आणि तुम्ही सर्वजण त्याच्यामध्ये भाग घेता, दरवेळेला चांगला रिस्पॉन्स देता, ही पण एक मोठी जमेची बाब आहे. समाजामध्ये ज्या चांगल्या शक्ती आहेत, ज्याला आपण म्हणतो की सृजन शक्ती आहे, तर त्यांचं विघटन नाही झालं पाहिजे, तर त्या सगळ्या एकत्र आल्या पाहिजे, तरच समाजाला एक योग्य दिशा मिळू शकते.
लक्षात घ्या, आता वेगवेगळ्या स्पर्धातून आपण काय करतो, तर इव्हन किल्ले बांधणी असेल किंवा गणेशोत्सव स्पर्धा आहे, रांगोळी स्पर्धा आहे, या सर्व स्पर्धांमधून एक तरुण पिढीला, लहान मुलांना, तरुण पिढींना आणि त्यांना मार्गदर्शन जी करणारी मंडळी असतात, घरातली मोठी मंडळी असतात, त्यांना सुद्धा एक प्रकारची बौद्धिक चालना मिळते आणि त्यातून काहीतरी केलं पाहिजे याचा आधी विचार येतो, मग ती कृतीमध्ये ते रूपांतरित होतं आणि मग सगळी लहान मुलं मंडळी पासून संभाजीनगर, पुणे असेल किंवा आपला हा कोकण प्रांत असेल, कुठेही इतक्या चांगल्या पद्धतीचे किल्ले मी बघितले नाही. मी बऱ्याच ठिकाणी गेलो, परीक्षणासाठी फिरतोय. गेली आता पुढच्या वर्षी 2026 मध्ये गणेशोत्सव स्पर्धेचं परीक्षण करायला मला 40 वर्ष होती. 40 वर्ष मी परीक्षण करतोय. म्हणजे सगळ्यात आधी माझी सुरुवात झाली, मी लोकसत्तामध्ये होतो. लोकसत्तामध्ये मी फ्रीलान्सर म्हणून काम करत होतो, जसं माझं कॉलेज करत असतानाची गोष्ट आहे. आणि तिथे लोकसत्तातर्फे, लोकसत्ता आणि गिरनार यांच्या कॉफी चहा त्यांच्यातर्फे स्पर्धा भरवण्याला सुरुवात झाली. सगळ्यात मोठी स्पर्धा होती ती. आणि ती स्पर्धा भरवल्यानंतर मी सुरुवातीला त्या स्पर्धेचं परीक्षण केलं आणि आजही मी ते परीक्षण करतो. मी जेव्हा बघतो त्याच्यानंतर आपला न्यूजपेपर जो आहे सामना, सामना आणि MR coffee यांनी सुद्धा काही वर्ष गणेशोत्सव स्पर्धा भरवल्या होत्या, त्याचंही मला परीक्षण करण्याची संधी मिळाली. तर सांगायचं हेतू हा आहे की गणेशोत्सव स्पर्धा किंवा गणेशोत्सव हा सुरू करण्यामागचा लोकमान्य टिळकांचा जो उद्देश होता तो काही प्रमाणामध्ये मला त्याच्यातला फरक लक्षात आला किंवा दिसतोय, आता दिसतोय पण जरा स्लो दिसतोय खूप, त्याच्याकरता बराचसा काळ जावा लागला, जवळजवळ 40 वर्षाचा काळ जावा लागला, अजूनही थोडाफार काळ जाईल त्याच्यामध्ये. पण गणेशोत्सव स्पर्धा असतील किंवा आपले गणेशोत्सव असतील, दहीहंडी असेल, मला एवढंच तुम्हाला सांगायचं की आपण हे जे काय सण आपण साजरे करतो.
पारितोषिक देण्याबद्दल तुमचे आभार. तर आम्ही बांधला होता किल्ला सिंहगड म्हणजेच कोंढाणा. तर आपल्या कोंढाण्याबद्दल माहिती दिली व आपले सुभेदार तानाजी मालुसरे यांची वीरगाथा आम्ही पूर्णपणे माहिती देण्याचा प्रयत्न केला गेला होता. तर हा किल्ला आम्ही सर्वात जास्त सर्व छोट्या छोट्या मुलींनी केला. 10वीची परीक्षा असो, आम्ही इंजिनिअरिंग असो, सगळं एक पाहता आम्ही तो किल्ला टाईम काढून बांधला. त्याबद्दल आमच्या टीमचे सुद्धा खूप thank you.
धन्यवाद.
प्रेरणास्थान यांचे आभार व्यक्त करते की त्यांनी आम्हाला एक संधी दिली. त्यानंतर आम्ही बांधला होता सिंधुदुर्ग किल्ला. आता आम्ही तो किल्ला का निवडला, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः त्या किल्ल्याचे बांधकाम सुरू केले. त्यानंतर तसेच त्या किल्ल्यामध्ये वैशिष्ट्य असे होते की महाराजांच्या हाताचे व पायाचे ठसे व एक मंदिर आहे ज्यामध्ये शिवाजी महाराजांची बैठी प्रतिमा आहे. ती म्हणजे इतके गडकिल्ले आहेत त्यामध्ये एकाच किल्ल्यावर आहे. आणि त्यानंतर कोकण किनारपट्टीचं रक्षण करण्याकरता सिंधुदुर्ग किल्ला महाराजांनी बांधलेला, त्या हिशोबाने आम्ही सिंधुदुर्ग किल्ला निवडला.
मी या संस्थेचं आभार मानतो की त्यांनी अशी उपक्रम हे राबवतात आणि ह्याच्यामुळे आमच्यासारख्या मुलांना एक संधी मिळते आणि आपला महाराजांचा इतिहास हा अजून प्रसिद्ध होतो.
धन्यवाद.
त्याच्यासाठी पहिल्या फाउंडेशनचा मी पहिला आभार मानतो. आम्ही बनवलेला किल्ला म्हणजे प्रतापगड. प्रतापगड म्हणजे सर्वांनाच माहिती आहे प्रतापगड काय आहे, की हा शिव महाराजांचा प्रताप जिकडे महाराजांनी घडवला म्हणून हा प्रतापगड. किल्ला बांधण्यासाठी आम्ही गावातली मंडळी आमची होतीच, सोबत आमच्यासोबत अजून एक होते की आमचे उल्हास चौधरी काका, हे सुद्धा रात्री 2 वाजेपर्यंत आमच्यासोबत काम करायचे. आणि अप्रतिम जी बांधणी आहे, शाडू मातीची बांधणी, ही काकांनीच बनवली आहे पूर्ण. हो, आणि त्यांचं एक कौतुक असं की रात्री आमच्यासोबत पण 2-2.5 वाजेपर्यंत त्यांनी बसून रात्री काम केलेलं आहे. ह्या वयात सुद्धा ते काम करतात आणि आम्हाला ते जास्त मार्गदर्शन तेच करतात आणि त्यांचा सपोर्ट भरपूर आहे. तर प्रतापगडाची किल्ला बांधण्याची सुरुवात जी आहे ती आमचा एक कॉन्सेप्ट होता की आपण प्रतापगडात बांधायचा. उद्या 10 नोव्हेंबर आहे, उद्याच्या दिवशीच महाराजांनी हा शिवप्रताप घडवला होता. तर असं आहे की प्रतापगडाकडून शिकण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. मी काही जास्त नाही बोलत आहे, थोडंफारच बोलतो. पहिले प्रथम तर महाराजांना प्रतापगड हा जावळीनंतर प्रतापगड मिळाला. प्रतापगडाकडून शिकण्यासारख्या महाराजांकडून काही गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगतो की महाराजांकडून अशा काही गोष्टी आहेत की ज्यावेळेला अफजलखानाचं सावट ज्यावेळेला स्वराज्यावरती आलं होतं त्यावेळेला महाराजांच्या पत्नी सईबाई यांचं निधन झालं होतं. पण महाराजांनी आपल्या घरी दुःख करत न बसता जे स्वराज्यावरती संकट आलंय त्याला पहिला प्राधान्य दिलं. हे एक महाराजांकडून शिकण्यासारखी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी की महाराजांनी हे स्वतः नेतृत्व केलं. महाराज दुसरं कोणाला पाठवू शकले असते पण महाराजांनी स्वतः नेतृत्व केलं. ही दुसरी गोष्ट की नेतृत्व स्वतः करायचं. तिसरी गोष्ट की प्रत्येक वेळेला घाई गडबड करू नये, कधी कधी संयमही ठेवावा लागतो. ज्या वेळेला अफजल खान ज्या वेळेला स्वराज्यावरती चालून आला त्यावेळेला त्याचे सैन्यबल जास्त होतं आणि आपले सैन्यबल कमी होतं. अशा वेळेला उघड्या मैदानामध्ये त्याचा प्रतिकार करणं शक्य नव्हतं, पण महाराजांनी संयम ठेवून त्याला जावळीच्या खोऱ्यामध्ये खेचलं. हा एक आहे. महाराजांना त्यांनी चिडवण्यासाठी भरपूर त्यांनी आपले मंदिरांचे नुकसान केली, पण महाराजांनी त्यावेळेला संयम ठेवला. हा एक महाराजांकडून घेण्यासारखा गुणधर्म आहे. आणि चौथा गुणधर्म असा आहे की ज्या वेळेला एखादा मोठं संकट आपण झेलतो आणि आपला विजय होतो, त्यावेळेला जल्लोष न करता महाराजांनी त्वरित आपलं साम्राज्य हे प्रतापगड, सॉरी, पन्हाळ्यापर्यंत वाढवलं, पन्हाळा विशाळगडपर्यंत वाढवलं. हे महाराजांकडून शिकण्यासारखी या गोष्टी आहेत, ह्या आपण आपल्या आयुष्यामध्ये आत्मसात केल्या पाहिजेत. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.